मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. डॉक्टर असल्याची बतावणी करीत विवाहाचे आमिष दाखवून महिलेवर अत्याचार केल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल झाला आहे. पीडित महिला डॉक्टरने याबाबतची फिर्याद दिली आहे. समीर उर्फ रिजवान शेख असे संशयिताचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिलेची रिजवान शेख याच्याशी ओळख झाली. त्यावेळी रिजवान शेख याने आपण विवाह इच्छुक असून मुलगी शोधत असल्याचं सांगितलं. तसेच डॉक्टर असल्याचंही त्याने पीडित महिलेला सांगितले होते. जळगाव येथील एका रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी असून मला ऐंशी हजार रुपये प्रति महिना पगार असल्याचंही त्याने सांगितले. पीडित महिलेने त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला, तसेच त्याच्याशी विवाह करण्यास होकार दिला. त्यानंतर पंधरा जुलै दोन हजार चोवीसला रिजवान शेख हा कराडमध्ये आला. त्याने पीडित महिलेला विवाहाचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर वारंवार त्याने वेगवेगळी कारणे सांगून महिलेला भेटण्यास बोलवणे, तसेच त्या त्यावेळी त्याने तिच्यावर अत्याचार केला. चार ऑक्टोबरला पीडित महिला रिजवानसोबतच्या विवाहाची तयारी करीत असताना तिला तिच्या मोबाईलवर एका अनोळखी क्रमांकावरून फोन आला. समोरून बोलणाऱ्या महिलेने ती रिजवान शेख याची पत्नी असून रिजवान याचे खरे नाव समीर शेख असल्याचं आणि तो डॉक्टर नसून केमिकल इंजिनियर असल्याचं सांगितलं. पुण्यातील पाषाण येथे त्याने कॅन्टीन चालवण्यासाठी घेतल्याची माहितीही त्या महिलेने दिली. त्यामुळे समीर शेख उर्फ रिजवान शेख याने विवाहाचे आमिष दाखवून अत्याचार केल्याचे तसेच पहिले लग्न लपवून खोटा बायोडाटा तयार करीत डॉक्टर असल्याचे भासवून आपली फसवणूक केल्याचे निदर्शनास आल्यानंतर पीडित महिलेने याबाबतची फिर्याद शहर पोलीस ठाण्यात दिली. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.